बीड लोकसभा निवडणुकीतील उमेदवारीबाबत संभ्रम आहे. पंकजा मुंडे की प्रीतम मुंडे असा प्रश्न कायम असताना केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी यावर भाष्य केले आहे. खासदार प्रीतम मुंडे, डॉक्टर भागवत कराड आणि माझी देखील उमेदवारी नक्की नसल्याचे रावसाहेब दानवे यांनी म्हटले आहे. भाजपात पार्लमेंटरी बोर्ड जो निर्णय घेईल तो अंतिम असतो असे सांगून उमेदवारीबाबतचा सस्पेन्स कायम ठेवत आम्ही तिघेही उमेदवार असल्याचे दानवे यांनी सांगितले आहे. रामदास कदम यांनी भाजपने केसाने गळा कापल्याच्या वक्तव्याबद्दल दानवे यांना विचारले असता मित्रपक्षामध्ये समन्वय ठेवण्याचे काम आम्ही करू, त्यांची समजूत घालू आणि मार्ग काढू असे सांगितले आहे. नगर बीड परळी या रेल्वे लोहमार्गाच्या कामाचा आढावा घेण्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीला खासदार प्रीतम मुंडे, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि केंद्रीय मंत्री भागवत कराड यांची प्रमुख उपस्थिती होती.
विचारून घे, हे जे बोलले त्याच्यात.
इलेक्ट्रॉनिक मीडियाचं आहे सगळं.
हा, नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
इलेक्ट्रॉनिक मीडियाचा
आणखी दोन चार.
या विषयात ज्याला कोणाला विचार एकदा विचारून घे, म्हणजे मी एकत्रित उत्तर देतो.
दादा, सगळ्याच्याच वतीने प्रश्न आहे.
एकच आहे ना, पुन्हा याच्यावर प्रश्न विचारणार नाही.
सगळ्यांच्या वतीनं प्रश्न आहे हा एक. हा एक प्रश्न झाला, पुढचा प्रश्न.
नाही नाही,
समर्पक उत्तर आलं तर काउंटर नाही सर.
100% समर्पक.
दादा, दादा, तुम्ही बीडमध्ये आलात.
हा, लगेच काउंटर
अरे
नाही नाही, तुम्ही बीडमध्ये आलात. आता या रेल्वेचं काम जे सुरू आहे त्याची पाहणी करणार का?
अरे आता मध्ये ना,
हा, नाही नाही, पाहणी करणार आहात का?
पाहणी करणार आहेत का?
अरे नाही, आता रेल्वे संपली.
लोकसभेला प्रीतमताई की पंकजाताई?
हा, अजून कोणाला बोलायचं काही या विषयात? एकच ना.
या दोन्हीपेक्षा इतर उमेदवार असेल सांगा, सगळं सांगा.
हे बघा, भारतीय जनता पार्टीची उमेदवार निवडीची प्रक्रिया चाललेली आहे. ना तर प्रीतमताईची उमेदवारी फायनल झाली, ना तर रावसाहेब दानवे झाली, ना तर डॉक्टर भागवत कराडची झाली. आम्ही तिघही उमेदवार आहे. आमचं पार्लमेंटरी बोर्ड जो निर्णय घेईल तो आम्ही मान्य करत असतो. आम्हाला तिघालाही कोणालाही अधिकार नाही की तिकीट कोण उभं राहणार आहे कोण राहणार आहे. हे पार्लमेंटरी बोर्डाचा निर्णय, जो निर्णय असेल तो आम्ही मान्य करू. बघा, बीडचे पत्रकाराशी माझी चांगली ओळख आहे.
एकच
याच्या अगोदर मी तयार होऊन येईल.
दादा, दादा, एकच दादा, एक शेवटचा प्रश्न दादा.
हा आबा, हे शेवटचा म्हणून आता
रामदास कदमांनी असं स्टेटमेंट केलं की आम्ही मोदी आणि शहांच्या वरती विश्वास ठेवून सत्तेमध्ये सहभागी झालो, मात्र आता लोकसभेच्या जागा कमी देऊन आमचा केसाने गळा कापू नका. 13 जागा दिल्या आहेत, त्याच्यावरती कमीत कमी 13 तरी जागा द्या, अशा पद्धतीने स्टेटमेंट आहे त्यांचं.
आम्ही मित्र पक्षाला समजून घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू, चर्चेतून आम्ही योग्य ते तोडगा काढू, कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी पूर्णपणानं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल.
अजितदादा पवार नाराज आहेत अशा
दोन्ही पक्ष आमचे मित्र पक्ष, आमच्यावर कोणी नाराज नाही, आम्ही कोणावर नाराज नाही, तुम्ही नाराज होऊ नका.